CCN news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
बातमीपत्राचे प्रायोजक आहे बिसलरी पाणी बॉटलचे अधिकृत dealer Vighnaharta enterprises Chikhli, the Chikhli urban cooperative bank limited मुख्य शाखा Chikhli.
एक अतूट नाते विश्वासाचे, Adarsh urban cooperative credit society Chikhli.
देह व्यापाराच्या नावाखाली ऑनलाईन फसवणूक प्रकरणी buldana सायबर पोलिसांनी 5 आरोपींना राजस्थानातून केली अटक. ऑनलाईन पद्धतीने देह व्यापारासाठी वेबसाईट बनवून मुली महिला पुरवण्याच्या नावावर लोकांना फसवण्याच्या अनेक घटना समोर येत आहेत. अशीच एक घटना buldana शहरात घडली होती. एका तरुणाला जवळपास 6 लाख रुपयांनी फसवण्यात आले होते. ही बाब सदर व्यक्तीच्या लक्षात आल्यानंतर त्याने buldana सायबर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. या प्रकरणी buldana सायबर पोलिसांच्या एका पथकाने 3 दिवसात जवळपास 5000 किलोमीटरचा प्रवास करून राजस्थानातून 5 आरोपींना अटक केली आहे. सायबर पोलिसांचे पथक आरोपींना शोधण्यासाठी मध्य प्रदेश, गुजरात व चंदीगडपर्यंत पोहोचले. शेवटी आरोपी जयपूर अंबाला रोडवरून जात असल्याचे मोबाईल लोकेशनद्वारे कळाले. मग पथकाने आरोपींचा कारने पाठलाग सुरू केला. दिल्ली मुंबई एक्सप्रेस हायवेवरील कोटा जिल्ह्यातील मंडाना, राजस्थान येथे आरोपींना सिने स्टाईल ताब्यात घेतले. त्यांच्याकडून रोख रक्कम, मोबाईल आणि कार असा एकूण 7,27,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय.
ये फ्रॉड कैसा करते हैं आप?
कस्टमर आते थे वेबसाइट पर से, तो उनको व्हाट्सएप पर आते थे डायरेक्टली, तो व्हाट्सएप पर से उनको फ़ोटोज़ और डिटेल लेके बुकिंग कराते थे। 50% एडवांस पेमेंट लेते थे और 50% लोकेशन पर बुलवा कर लेते थे।
ये पेमेंट कितना बोलते थे आप वेबसाइट पे? पेमेंट की मांग कितनी रहती थी?
2000 से स्टार्ट होता था 7000 तक।
अच्छा, वेबसाइट ऑनलाइन रजिस्ट्रेशन कहाँ से करवाया फिर?
वेबसाइट रेंट पर लिया था।
अच्छा,
ओनर कौन है उसका?
वो नहीं पता क्योंकि डायरेक्टली जीमेल से कांटेक्ट होता है।
आप जो लेडीज़ के फोटो वगैरह दिखाते थे वो सेलिब्रिटी रहती थी?
जी, इंस्टाग्राम पर से लेते थे।
अभी तक कितने लोगों को ऐसा आपने फ्रॉड किया है?
ज़्यादा नहीं, न्यू स्टार्ट किया था, न्यू स्टार्टअप को।
ये कितना आदमी था जो जिसको आपने फंसाया?
4-5 हो गए शायद।
आपके साथ में और कोई लेडीज भी है क्या?
नहीं।
अच्छा, और महाराष्ट्र में क्या और कितने लोग हैं कुछ पता है? या buldana डिस्ट्रिक्ट
में एक ही पर्सन था।
एक ही बंदा पकड़ा गया?
जी।
पूरे देश में कितने लोगों को साथ ऐसा किया है?
न्यू किया था सर, न्यू स्टार्टअप।
आपकी क्या इंजीनियरिंग हुई हुई कि क्या है आपका पढ़ाई?
नहीं, 9th class.
9th class में आप इसके पहले क्या करते थे आप?
जी। टपरी लगाता था।
काय की?
T shirt.
आपको कितना मिलता है इसमें? आपको पैसा कितना मिलता है कंपनी से?
कंपनी नहीं,
वेबसाइट से।
अभी वेबसाइट से जो आप ये कर रहे हैं इसमें आपको पेमेंट कितना मिल जाता था लोगों को ये करके?
एक दिन में एक ग्राहक फंसा लेते थे क्या?
नहीं, बाई चांस 10-15 दिन में कोई एक आता।
फिर?
इस बिजनेस में आप कैसे आ गए?
जी, पहले मैंने इसमें लीगल में लिया हुआ था, तो उस पर से मेरा एक बार मेरे साथ भी ऐसा ही फ्रॉड हुआ था, तो उस पर से मुझे हिंट आया।
23ला buldana शहरामध्ये एक वैद्यकीय शिक्षण घेणारा युवक आहे. त्यांनी काही साईट सर्च केल्या गुगलवरती आणि त्याच्यावरती त्यांनी एस्कॉर्ट्सची साईट सर्च केली. एस्कॉर्ट्स म्हणजे थोडक्यात हा वेश्या व्यवसायाचा एक प्रकार आहे. तर याच्यामध्ये जनरली तरुण मुलं ह्या गोष्टी करतात. एकट्यामध्ये खूप माणसं करतात, लाजेखाजे कोणी बोलत नाही एकमेकाला. परंतु त्यांना साईट्स दिसल्या वेगवेगळ्या. त्या साईट्समधून त्यांनी एका साईटवर चौकशी केली तर चांगली सर्व्हिस पुरवण्यात येईल वगैरे वगैरे त्याला सांगण्यात आलं आणि असे त्यांनी त्याला ॲडव्हान्स पेमेंट मागून त्याच्याकडून 5,40,000 रुपये त्याच्याकडून त्यांनी फोनपेने त्यांनी घेतले आणि ते पैसे घेतल्यानंतर त्याला ती सेवा मिळाली नाही म्हणून त्यांनी फिर्याद दिली आणि CR number 52/23 हा दाखल झाला. 419, 420 आणि IT act 66C and D असा IT ॲक्टप्रमाणे गुन्हा दाखल झाला. ह्याचा तपास आमच्या सायबरच्या टीमने केला. त्यात शकील खान, राजदीप वानखेडे, VK Kharat, Keshav Gobe, Sandeep Raut आणि खंडेराव या लोकांनी हा तपास केला आणि याची लिंक ही जी आहे ही अहमदाबादपर्यंत पोहोचली. अहमदाबादला जाऊन टीमनी काल 5 आरोपी तिथून अटक करून आणलेले आहेत. त्यात दिवान जैनुल आबिदीन, अहमदाबाद गुजरात, फुझेल खान रशीद खान पठाण, जीतू संजयभाई रामानुज, चिराग कुमार खोडाबाई पटेल आणि मुस्तफा खान मोहम्मद खान पठाण, 5 आरोपी अटक केलेले आहेत. आणि यांच्याकडून आमच्या टेक्निकल टीमनी आणि इन्व्हेस्टिगेशन टीमनी राजस्थान आणि कोटा इथून यांना ताब्यात घेतलं. 10 मोबाईल, 13 सिम कार्ड्स, 8 ATM card आणि एक हुंडाई वर्ना 4 व्हीलर आणि नगदी 72,000 रुपये असा 7,27,000चा मुद्देमाल जप्त केला आणि इन्व्हेस्टिगेशन सुरू आहे. काल त्यांना कोर्टापुढे हजर केलं तर कोर्टाने त्यांना 10 दिवसाचा PCR दिलेला आहे. आता हे जे लोक आहे हे सबस्टिट्यूट आहे, डीलर काइंड ऑफ लोक आहे. हे वेबसाईट तयार करायचे पैसे देऊन वेबसाईट जे मेन लोक आहेत यांचे त्यांना हे काही पैसा मंथली देऊन त्यांच्यामार्फत हे काम करतात. आता ती लिंक कुठे जाते शेवटपर्यंत हा आपला प्रयत्न सुरू आहे. तपास.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी CCN news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.